हॅलो एव्हरीवन, तर आज आपण आलोय ॲडव्होकेट सर सचिन KADAM यांच्याकडे. तर ते रिअल इस्टेट कन्सल्टंट आणि ॲडवायझर आहेत. मागचे पाच सहा वर्ष झाले ते रिअल इस्टेटमध्ये रुजलेले आहेत आणि आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत.
नमस्कार सर.
तर आपण सरांना विचारणार आहोत की रिअल इस्टेट म्हणजे नक्की काय आणि त्याचे वेगवेगळे प्रकार.
सर, प्रामुख्याने रिअल इस्टेट म्हणजे काय हा जो प्रश्न तुम्ही विचारला आहे, रिअल इस्टेट म्हणजे काय तर एकंदरीत यामध्ये मालमत्तेची खरेदी आणि विक्री केली जाते. मग रिअल इस्टेटचे प्रकार काय, तर याच्यामध्ये शॉप असतात, रेसिडेन्शियल प्लॉट असतील किंवा रेसिडेन्शियल फ्लॅट्स असतील, कमर्शियल असतील ज्यामध्ये बिझनेस व्यवसाय केला जाऊ शकतो, त्यामध्ये शॉप असतील किंवा इंडस्ट्रीयल काही प्लॉट असतील, अशा विविध प्रकारे रिअल इस्टेट हा विस्तार असा झालेला आहे. याच्यामध्ये काही लोक प्लॉट किंवा फ्लॅट राहण्यासाठी म्हणून ते विकत घेत असतात, त्याच्यावर घर बांधतात किंवा फ्लॅट घेतला तर राहतात. आणि जर प्रामुख्याने पैसे मिळवण्याचा उद्देश बघितला तर यामध्ये काय होतं की प्लॉट घेऊन किंवा फ्लॅट घेऊन होल्ड केला जातो आणि चांगल्या प्राइसला तो विकला जातो.